जय छत्रपती शिवराय. तर मंडळी, न तिकडच्या चॅनलवरती मी बोललेलीच आहे की माझ्या मुलीला दापोलीला मेडिकल कॉलेजला ॲडमिशन मिळालेलं आहे. तर तिला सॅटर्डे सन सॅटर्डे नाही, सॉरी, संडेला सुट्टी होती. ती म्हणाली तुम्ही या आणि इथे कुठेतरी जवळपास फिरून येऊ. तर केशवराज मंदिर जे आहे त्याचा व्हिडिओ मी पहिल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, त्याची लिंक मी इथे शेअर करेन. फिरण्यासाठी अतिशय सुंदर ते ठिकाण आहे. आणि हे जे आहे म्हणजे ही रूम कुठली आहे, काय आहे, हे सर्वाबद्दल मी तिथं माहिती दिलेली आहे. कुठं आम्ही राहिलो आहे, काय सर्व माहिती तिथे मी बोललेली आहे. आता आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आहे मी तिथेच दापोलीमध्ये जो मुरुड बीच आहे. आता दापोलीमध्ये अनेक बीच आहेत, त्यातला लाडघरचा मी अपलोड केलेला आहे, पण आजचा आहे हा मुरुड बीच आहे. आणि ह्याच्या पुढे अजून भरपूर असे छान छान व्हिडिओ येणार आहेत. आणि बीचवरती गेल्यानंतर मात्र जे काही टॉयज आहेत ते टॉयज पण मी नंतर शेअर करेन, या व्हिडिओमध्ये शेअर केलेले नाही आहेत, कारण मोबाईल जे होतं ते नंतर आम्ही जेव्हा म्हणजे पाण्याने वगैरे भिजून येत म्हणून आम्ही थोडं शूट करून मोबाईल ठेवून दिले होते, त्यामुळे आमच्याकडे ते व्हिडिओज नाही आहेत. नेक्स्ट टाईम कोणतरी ते शूट करेल. तर हे कुठलं ठिकाण आहे हे सगळं मी शेअर केलेलं आहे तिथं. तर आता आपण निघालो आहोत मुरुड बीचला. तर आता रस्त्याचं काम सुरू आहे, त्याच्यामुळे आम्हाला खूप त्रास झाला आहे बरं का गाडी चालवताना वगैरे. हे जे आहे ना, हे मंदिरातील थोडंसं मी तुम्हाला इथं हायलाईट्स टाकलेले आहेत यासाठीच की तिकडे तुम्ही पहा व्हिडिओ, तो इतका सुंदर तुम्ही पाहिलं ना की शंभर टक्के तिथे जाणार आहे. हे तिथलंच आहे. हे मी थोडंसं का हायलाईटेड दाखवते जेणेकरून तो व्हिडिओ तुम्ही पाहावा आणि त्याची तुम्हाला माहिती मिळावी. आणि मला नक्की माहिती आहे की तो व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही नक्की तिथे जाणार आहात. तर हा सगळा व्ह्यू तिथलाच आहे. केशवराज मंदिर जे आहे आसूद म्हणजे दापोलीपासून सात किलोमीटर अंतरावर ते गाव आहे आणि तिथे ते मंदिर आहे सुपारीच्या वाडीमध्ये. आणि ती झाडं, तो किलबिलाट, ते पाणी, तो सर्व निसर्ग खूपच छान आहे. तर चला आता आपण जाणार आहोत मुरुड बीचला. तर बऱ्यापैकी हा जो रस्ता आहे हा चांगला आहे आणि त्या व्हिडिओमध्ये पण मी थोडंसं रस्त्याचं दाखवलं आहे. तर बीचवरती ना बऱ्यापैकी सगळे कार नेत होते, ते आम्ही पाहिलं, आम्हीही त्यांच्या पाठीमागून निघालो. आणि हा आहे ना इथं समोरच आहे बघा बीच, हे हा तिथलाच रस्ता आहे. तर सगळेजण तिकडे निघाले म्हणून आम्हीही कार घेऊन गेलो. पण आम्ही काय केलं माहिती आहे, तिथं सर्वांनी कार लावल्या होत्या आणि तिथलं जे पाणी होतं, समुद्राचं पाणी पूर्ण असं काठापर्यंत आलं होतं आणि ते येतच होतं, असं असं त्याची ती कंटिन्युटी होती, ती सुरूच होती. आम्ही काय केलं, इथंपर्यंत कार नेली आणि आम्ही डोक्यात एक विचार काय घेतला की निसर्गाच्या विरोधात वागणं म्हणजे मूर्खपणा आहे आणि निसर्गाच्या विरोधात कधी वागूच नाही. आणि हे अगदी कार त्या बीचवरती न्यायची म्हणजे ठीक आहे, काही लोकांना आवडत असेल किंवा त्यांचा तो विचार असेल, आम्हाला ते पटलं नाही. मग आम्ही इथं उतरलो आणि कारभारी माझे कारभारी गेले कार लावायला पाठीमागं. तर पार्किंग असं नाही बरं का, प्रत्येकाने असे हॉटेल्स आहेत, असे छोटे छोटे हॉटेल, मोठे मोठे हॉटेल, असं बरंच काही काय आहे, कॅफे वगैरे. तर तिथं पाठीमागं त्यांनी पार्किंग त्यांचं त्यांचं आहे, तर तिथं तुम्ही गाड्या पार्क म्हणजे करू शकता किंवा जे तिथं लोकं येऊन राहतात ते तिथं पार्क करतात. आता आम्ही क गाडी कशी पार्क करणार, तर मी आम्ही काय केलं की तिथलं एक जे हॉटेल आहे तर त्यांना आम्ही सांगितले की आमच्या कार पार्किंगचे पैसे घ्या. आणि तिथे आहे बरं का पार्किंग आहे, पण ते आम्हाला थोडंसं ना त्या धावपळीत आणि त्या गोंधळात ना ते कळालंच नाही तिथं पार्किंग आहे. तर ते आम्ही मग तिथं एका एका हॉटेलमध्ये आम्ही म्हटलं की पार्किंगचे जे काय पैसे आहेत ते घ्या, आम्ही काही इथं तुमच्या हॉटेलमध्ये राहणार नाही आहे, थांबणार नाही आहे. आणि तसंही आम्ही ब म्हणजे ब्रेकफास्ट वगैरे सगळं करून आलो होतो, त्यामुळे तो तर विषय येत नाही. तर आम्ही फक्त कार पार्किंगचे पैसे देतो. तर तसं करून तुम्ही कार बीचवर न लावता बाहेर लावावी हे माझं काय म्हणतात एक अगदी मोलाचा सल्ला आहे बरं का, की बीचवर नका ते कार वगैरे काही लावू किंवा ते बीचवरून वगैरे तुम्ही कार हे करता. आणि काय सांगावं ना, कोणती वेळ कधी येईल. आणि निसर्गाचं माहीत आहे ना, निसर्ग जेवढा देखणा आहे, जेवढा सुंदर आहे, जेवढा त्याच्याकडून आपल्याकडं फक्त त्याच्याकडून आपल्याला फक्त फायदाच मिळतो. पण काही वेळ निसर्ग कधी रौद्र रूप धारण करेल हे सांगता येत नाही. आणि त्यामुळेच आम्ही प्रत्येक गोष्टीत आमचं कसं असतं ना, आम्ही रूल फॉलो करणारी माणसं आहोत. त्याच्यामुळे आम्ही गाडी बाहेर पार्क केली, तिथं उगीच ते नको ना शो वगैरे, तुम्हाला जे काही एन्जॉय करायचं आहे तो करा आणि निघा आपापल्या घरी. तर इथं हे बघा, हे तुम्हाला एक मी दाखवलं बघा, त्याच्यामध्ये जर समजा का ते चाक वगैरे रुतून बसलं त्या वाळूमध्ये किंवा गाडीच निघाली नाही, तर तो त्रास खूप आहे ना मोठा, बाकीच्यांना पण आहे आणि आपल्या स्वतःला तर खूप जास्तच त्रास येतो. तर मी गोळा घेतला खायला, मला खूप आवडतो आईस गोळा खायला. आणि पाण्यामध्ये मुलांना आज काय होतं की त्यांना गेमिंगमध्ये काही इंटरेस्ट नव्हता, त्यांना फक्त पाण्यामध्ये खेळायचं होतं. आता हे सायकलिंग वगैरे त्यांनी बाजूला लावली त्या लोकांनी, कारण पाणी पूर्ण काठाला आलं होतं. तर तिथं ना खूप मजा आलेली आहे. आणि आजचा हा हायलायटेड व्हिडिओ होता, मी जास्त असं काही व्हिडिओ शूट नाही केला, जसं की आम्हाला पाण्यामध्ये मोबाईल भिजत होते त्यामुळे आम्ही मोबाईल गाडीमध्ये परत ठेवून आलो, त्याच्यामुळे व्हिडिओ जास्त केलेला नाही आहे. पण मी डिटेल्स व्हिडिओ लवकर घेऊन येते, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.